नमस्कार. आई ही आईच असते. मुलीला सांगते नवऱ्याला सोड, असले 56 नवरे तुला मिळतील. video पाहून आईचं काळीज तुम्हाला समजेल. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच लागतं. नवरा बायकोची भांडणं तर होतातच. त्यावेळी वयस्कर लोक एक मोलाचा सल्ला देतात, कुठलंही भांडण जास्त ताणू नका, नाही तर नात्यामध्ये दुरावा निर्माण होतो. तर कधीकधी तोच वाद हाणामारीत सुद्धा बदलतो. बऱ्याच वेळा आपण अशा घटना पाहिल्या असतीलच, ज्या ठिकाणी महिलांचा भयानक छळ होतो आणि महिला मात्र तो छळ गपगुमान सहनसुद्धा करतात. यावेळी नवरा कधीकधी बायकोवर हातसुद्धा उचलायला मागेपुढे पाहत नाही. पण हा त्रास महिलांनी का सहन करायचा? या त्रासाला सडेतोड उत्तर देण्यासाठी महिलांनी तेवढं खंबीर असायलाच हवं. सध्या अशाच एका गोष्टीचा video viral होतो आहे. यामध्ये एक आई आहे जी आपल्या मुलीच्या पाठीमागे ठामपणे उभी राहिलेली दिसत आहे. कोणत्याही आई-वडिलांना आपल्या मुलीचा संसार सुखाचा व्हावा अशीच इच्छा असते, पण त्यासाठी पहिला मुलीचा नवरा व्यवस्थित असायला हवा. पण तोच जर व्यवस्थित नसेल तर याला सोड, तुला असे 56 नवरे मिळतील असं बोलणाऱ्या आईचा video सध्या viral होतो आहे. आपल्या मुलीचा सासरी छळ होतो आहे हे आईला दिसत आहे, म्हणून आई चक्क नवऱ्याला सोडायला सांगत आहे. तेव्हा मुलगी म्हणते की यावर जग काय म्हणेल? त्यावर आई म्हणते की जगाची पर्वा करू नकोस, लोक दोन्ही बाजूंनी बोलतात. सध्या हा video viral होत असून संदीप जंगम 5 या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा video शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओचा संबंध नेटकऱ्यांनी वैष्णवी हगवणे या प्रकरणाशी जोडून लोक म्हणतात की अशी आई प्रत्येक लेकीच्या मागे खंबीर असायला पाहिजे.